नमस्कार. लेखक रा. भी. जोशी यांनी लिहिलेला इयत्ता 5वी बालभारती या पुस्तकातील सन 1995 या कालखंडातील ऋतुचक्र हा पाठ आज आपण बघणार आहोत. हा पाठ आपल्याला आपल्या बालपणीच्या दिवसांची आठवण नक्कीच करून देणार आहे. पाठाला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मे महिन्याच्या शेवटी शेवटी केव्हा तरी एखाद्या संध्याकाळी पावसाळा येणार याची वर्दी येते. सोसाट्याचा वारा सुटतो. पालापाचोळा उडून सैरावैरा धावू लागतो. वाऱ्याच्या भोवऱ्यात सापडून आभाळाला पोचू पाहतो आणि थकून पांगून जातो. असे होता होता वाऱ्याचे वादळ होते, पिसाटल्यासारखे भरारते. घरावरची कौले, छपरांचे पत्रे उडवून लावते. मेघांचा गडगडाट होतो, विजा तळपू लागतात आणि सपाटून पाऊस पडतो. पागोळ्या गळू लागतात, नाल्या वाहतात, डबकी साचतात, मुले अंगणात येऊन नाचतात, मोठी माणसे वर खाली इकडे तिकडे पाहू लागतात आणि तेवढ्यात पाऊस विसावतो. काही थोडे ढग मागे राहतात, एखाद दुसरी सर सोडतात आणि दिसेनासे होतात. हुतूतूच्या खेळात बाकीचे गडी बाद झाल्यावर एखादाच मागे राहून कोणाला टांग मार, कोणाला टपली मार करतो आणि तू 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 पुटपुटत माघारी जातो तसे. मग हवा निवळते, सगळीकडे स्वच्छ होते, थोडे गारही वाटू लागते. असेच काही दिवस जातात. पुन्हा दोन दोन चार चार लहान मोठे ढग येऊ लागतात. हळूहळू त्यांची संख्या आणि आकार वाढतात. त्यांच्यातला वेगळेपणा नाहीसा होतो. एक दिवस सगळे आकाश या टोकापासून त्या टोकापर्यंत ढगांनी व्यापते. सगळे आभाळ म्हशीच्या पोटासारखे काळे जांभळे होते. जड जड होत जाते, खाली खाली उतरू लागते. पाऊस त्यात मावेनासा होतो आणि पाऊस कोसळू लागतो. तो नुसता खाली पडत नाही, तर वरून कोणीतरी दाबून फवारा मारावा तसा सहस्रधारांनी मारा करत येतो. पावसाळ्यात परिसराचे सगळे रूप बदललेले असते. तांबूस पिवळे डोंगर हिरवेगर्द झालेले असतात. त्यावरून जिकडे तिकडे दूधसागर आणि गिरसप्पा उतरत कोसळत असतात. पाऊस असेल त्या मानाने ते फोफावतात किंवा रोडावतात, पण ओघळत म्हणा कोसळत म्हणा पावसाळाभर ते असतातच. शेते, झाडे पावसाचे पाणी पी पिऊन आणि जमिनीतला रस शोषून काळी झालेली असतात.
ढगासारखीच जीवनरसाने जणू ओथंबून जातात. शेतात पाणी साचून त्यांचे आरसे झालेले असतात आणि त्यांत जाता येता ढग आणि पक्षी, चंद्र आणि सूर्य, तारका आणि नक्षत्रे आपली रुपडी पाहात असतात. सगळ्या मोकळ्या जागा हिरव्या हिरव्या गवताने आणि सखल जागा निळ्या पाण्याने भरलेल्या असतात. वाट सापडेल तिथे पाणी धावत असते आणि धावताना खळखळत असते, लहान मुलांच्या निर्मळ हसण्यासारखे. निसर्ग कोणाला पाहायचा असेल तर त्याने ह्या दिवसांत पाहावा आणि आठवणीतून ओसंडतील इतकी दृश्ये साठवून घ्यावीत. सगळीकडे पसरलेल्या हिरव्यात असंख्य वेगवेगळ्या छटा असल्या तरी त्यात एक प्रकारचा तोच तोचपणा असतोच. त्याची जाणीव होऊ लागते तोच झाडाझुडपांना फुले येऊ लागतात. पारिजातावर मोती पोवळ्यांच्या राशी चढतात. हिरव्या काळ्या मर्दानी सांगांच्या माथ्यावर डौलदार शुभ्र तुरे डुलू लागतात. शेवग्यांवर फुलांचे पांढरे घोस ओळंबू लागतात. कदंबांच्या फांद्यांना पालवीच्या चोची फुटू लागतात. त्यांचे मोठे पंख होतात आणि हळूहळू त्यातून प्रकट गेन दिसू लागतात. त्यांचे ते सतेज पण फिकट पिवळेपण अधिक वेधक की त्यांचा मखमली स्पर्श अधिक सुखावह असा पाहताना संभ्रम पडतो. दृष्टिरेषेच्या वरच्या बाजूला ही अशी रंगांची विविधता उठून दिसू लागते. त्याचवेळी जमिनीच्या अधिक जवळ झेंडूवर एक पदरी अनेक पदरी गोंडे फुलू लागतात. पांढरा, जांभळा, तेरडा पाकळ्या विखरू लागतो आणि रानझुडपांवर रंगीबेरंगी टिकल्या उमटू लागतात. पावसामागोमाग नाना प्रकारचे पक्षी येतात आणि ते आल्याखेरीज वसंतापासून येऊन राहिलेले कोकिळ जात नाहीत. पाचूसारख्या हिरवळीवर, इंद्रनीलासारख्या पाण्यावर आणि म्हशींच्या काळ्याशार पाठींवर अलगद बस उठ करणारे शंखशुभ्र बगळे आधी दिसू लागतात. त्यांच्या मागोमाग रात्रीच्या वेळी पाणथळ जागी किर्र किर्र करणारे आणि झाडा झुडपां कुंपणांच्या आडोशाला लपणारे पाणकोंबडे येतात. कोकिळचे गाणे, जाणे येणे मंदावत जाते. तसे बुलबुल येऊ लागतात. त्यांच्या सोबतीने आणि त्यांच्या मागोमाग आणखीही पक्षी येत असतात. किती आकारांचे, किती प्रकारांचे, किती विविध रंगांचे, मुठीत मावतीलशा हिरव्या पिवळ्या निळ्या जांभळ्या तांबूस तपकिरी चिमण्यांपासून तो भल्या मोठ्या भारद्वाजपर्यंत आणि त्यांचे ओरडणे देखील कानाला हळुवार स्पर्श करणाऱ्या शिळेपासून तो अंतःकरणाचा भेद करणाऱ्या भुभुंकारापर्यंत विविध.
पावसाळा ओसरून घटस्थापनेचे दिवस जवळ येत चालले की तळ्यात तांबडी पांढरी कमळे झळाळू लागतात. ओसाडीतल्या रानभेंड्यांवर फिकट पिवळे, गाभ्यात जांभळे नाजूक पेले उभे राहतात. रानवेलींना पांढरी, जांभळी, पिवळी फुले येतात. शेते पिकायला सुरुवात झाली म्हणजे हळवी आधी पिकतात. तेव्हा शेतजमिनीवर हिरवे पिवळे गालिचे पसरल्यासारखे दिसतात. भाते कापली गेली की शेते उघडी पडतात. त्यांत मग दुसऱ्याच वनस्पती उगवतात आणि शेते पुन्हा हिरवी दिसू लागतात. त्यातच पुढे पिवळी, जांभळी, निळी, गुलाबी अशी छोटी छोटी सुंदर नक्षीची वेगवेगळ्या आकारांची फुले फुलतात आणि शेतांचा मळकटपणा झाकून टाकतात. ह्या फुलांचे आयुष्य संपते न संपते तोच रुपेरी हिरव्या काटेरी झुडपांवर नितळ पिवळा धोतरा फुलू लागतो. चोहीकडे गवत वाळून त्याच्या पिवळ्या चोयट्या झालेल्या असतात. शेतातली काळपट माती उघडी पडली आहे हे मातीत असले तरी ही फुले तिकडे लक्ष जाऊ देत नाहीत. दृष्टी वर करून डोंगरांकडे पाहावे तर त्यांची अंगे तांबूस पडलेली असतात, पण त्यांवरच मधून मधून पळसांची अंगभर भगवे शेले पांघरलेले असतात. सावरीवर लाल किरमिजी फुलांचे पेले उभे असतात. पांगाऱ्यावर शेंद्री फण्या फुललेल्या असतात. आंब्याची झाडे पिवळट पांढऱ्या मोहराने झाकलेली असतात. त्यातून मध झिरपत असतो आणि त्याचा तिखट, जड, गोड गंध रानोमाळ दाटून राहतो आणि मधूनच आपण पुन्हा आलो असल्याची कोकिळ वर्दी देतात. हळूहळू हवेत रुक्षता आणि उष्णता वाढू लागते. शेतांतून आणि डोंगरांच्या अंगावरून भाजावळीच्या दुराचे लोट फिरू लागतात. तसे पिंपळ, सावर, साग, करंजा वगैरेंना नवी पोपटी पालवी फुटून ती ताजी तवानी दिसू लागतात. डोंगरांवरच्या झाडाझुडपांनी हिरवी टवटवी येते. गुलमोहरावर तांबडा शिडकावा दिसू लागतो आणि बांबूच्या बेटांतून कोवळी पोपटी कारंजी उडू लागतात. अंगाची तलखी होत असते, पण डोळे निवत असतात. उन्हाळा वाढतच असतो. पुन्हा ढगांची ये-जा होऊ लागते आणि मे महिन्यातल्या एखाद्या संध्याकाळी मागून येणाऱ्या पावसाची वर्दी द्यायला वळवाच्या सरी येतात. ऋतुचक्राचा एक फेरा पुरा होतो.